नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता सध्या हिवाळा चालू झाला आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला पायात घालण्यासाठी सॉक्स कसा बनवायचा तो शिकवणार आहे. सॉक्स बनवायच्या अनेक पद्धती आहेत, पण त्यातली सर्वात सोपी पद्धत, साधी आणि सोपी सरळ, मी तुम्हाला ती शिकवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हा लोकरीचा बंडल आहे, ही कात्री आहे, ही विणकाम करण्यासाठी सुई आहे आणि ही शिवणकाम करण्यासाठी रीळ आणि ही सुई आहे. एवढं साहित्य आपल्याला पुरेसं आहे. मैत्रिणींनो, प्रथम आपण लोकरीची अशी ही गाठ तयार करून घेतलेली आहे. आता मी अडतीस टाक्यांची चेन करून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच असे मी अडतीस टाके करून घेणार आहे, किंवा चाळीस घेतले तरी चालेल, तुमच्या मनाने घ्या. फक्त मी तुम्हाला सॉक्स तयार करायला शिकवणार आहे. मोजमाप तुम्ही तुमच्या पायानुसार किंवा पायाच्या आकारानुसार घ्यायचं आहे. मी फक्त तुम्हाला सॉक्स कसा बनवायचा ते मात्र शिकवणार आहे. मैत्रिणींनो, ही आपली अडतीस टाक्यांची चेन तयार झालेली आहे. आता एक्स्ट्रा मी दोन टाके घेते म्हणजे चाळीस होतील. एक आणि दोन, दोन टाके एक्स्ट्रा घ्यायचे आणि दोन टाके सोडून तिसऱ्या टाक्यामध्ये सिंगल डबल क्रोशा करायचा आहे. पहा, हा एक आणि हा दोन आणि हा तिसऱ्यामध्ये सिंगल डबल क्रोशा, म्हणजे आडा घ्यायचा नाही, असा सरळ घालून डबल क्रोशा तयार करायचा आहे असा. आणि असे हे सगळे टाके करून घ्या, आडा न घेता, असा आडा नाही घ्यायचा, असा. असे हे सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे करून घ्यायचे. सिंगल हे पहा, ह्याला म्हणतात सिंगल क्रोशा. आणि सुईवरून जो आडा असतो असा त्याला म्हणायचं डबल क्रोशा. हा सिंगल क्रोशा आहे. असे हे सिंगल क्रोशे सगळ्या साखळीवर तयार करून घ्या. मग मी तुम्हाला दाखवते कसे होतात ते. मैत्रिणींनो, ही झालेली आहे सिंगल डबल क्रोशाची अशी पट्टी तयार अशी. आता काय करायचं, ही पट्टी मोठी तयार करायची, ह्या पट्टीचा चौकोन तयार करायचा. तर प्रत्येक वेळेस विणताना ना एक डबल क्रोशा घ्यायचा असा आणि नंतर परत तिथूनच विणायला सुरुवात करायचं. असे असे सिंगल डबल क्रोशे हे घ्यायचे आणि पट्टी अशी पूर्ण विणायची. परत दाखवते मी तुम्हाला. प्रत्येक वेळेस म्हणजे नवीन सुरुवात करताना इथून एक टाका जास्तीचा घ्यायचा आहे. इथपर्यंत आपण विणून झालं ना, तर इथून सुई काढल्यानंतर इथे एक टाका घ्यायचा आणि नंतरच तिथंच घ्यायचं, त्याच्यामधूनच सुरुवात करायची.
आणि पुढं विणकाम चालू ठेवायचं असं. अशी पूर्ण पट्टी विणून घ्यायची आणि प्रत्येक ओळीला सुरुवातीला एक टाका घ्यायचा आणि नंतर सुरुवात करायची. आता हे विणकाम किती करायचं तर किती वेळ आहे किंवा किती ओळी करायच्या हे असं करायचं, मी तुम्हाला दाखवते. चौकोन तयार करायचा, चौकोन झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही चौकोन तयार करा. मैत्रिणींनो, हे मी चौकोनी विणकाम तयार केलेलं आहे. तर हे विणकाममध्ये किती ओळी किंवा काय असं नाही धरायचं, त्रिकोण तयार करायचा असा आणि ह्या त्रिकोणामध्ये हे सगळे टोकं एकमेकाला पूर्णपणे चिकटले पाहिजे, इथपर्यंत विणकाम करायचं. हे पहा, आता पूर्णपणे असं झालेलं आहे. हे तोंड इथपर्यंत आलेले आहेत मिटवून घेण्यासाठी, बरोबर, कमी जास्त काही नाही. आणि इकडून सुद्धा हे असं आपल्याला शिवता येते. हे सगळं झाकलं पाहिजे, त्रिकोण म्हणजे त्रिकोणच झाला पाहिजे. त्रिकोण होईपर्यंत विणकाम करायचं, हे मी केलेलं आहे. या ओळी किती झाल्या हे मी मोजलेले नाहीत, पण मोजूया आपण. नाही मोजलं तरी काय नाही, फक्त त्रिकोण पूर्ण झाला पाहिजे हे लक्षात ठेवायचं आणि असं आपण विणून घ्यायचं हे. आता माझ्याकडे टेप नाही, पण मी तुम्हाला अंदाजे सांगते. आता हे कसं पुढं करायचं ते. हा त्रिकोण तयार केला. आता काय करायचं, कुठलीही एक बाजू तुम्हाला जे करायची ती ह्या निम्म्यापर्यंत शिवून घ्यायची, एक बाजू निम्म्यापर्यंत इथपर्यंत. आता हा आला त्याचा मध्यभाग, या कडा जोडून इथपर्यंत हा आला मध्यभाग. इथे एक पिन लावून घ्यायची इथपर्यंत. ही एक बाजू झाली. आणि दुसरा भाग जो आहे तो निम्म्यापेक्षा थोडासा मागे घ्यायचा. एकदम हा इतका झाला हा निम्मा, हं इथं झाला हा निम्मा भाग झाला इथपर्यंत, इथपर्यंत, हं म्हणजे इथपर्यंत. तर त्याच्यापेक्षा थोडासा कमी शिवायचा, थोडासा, किंवा इथपर्यंत असा घ्या तुम्ही. ही जी निशाणी आहे इथपर्यंत पिनची, त्याच्यापेक्षा एक ओळ कमी घ्या शिवून. आणि हेच मोघम माप आहे हे, माझ्याकडे टेप नाही आता, नाही तर टेप असतं तर मी बरोबर सांगितलं असतं. टेप असेल तर एका बाजूनी सात इंच शिवून आलं पाहिजे, म्हणजेच आठ इंच घ्यायचं म्हणजे सात इंच शिवणात येतं, आणि एका बाजूनी सात इंच म्हणजे सहा इंच असं घ्यायचं. एका बाजूनी कमी आणि एका बाजूने थोडंसं जास्त हे माप आहे, ते शिवून घ्यायचं आहे आपल्याला. मी ते शिवून घेते, कसं शिवायचं ते मी तुम्हाला शिवूनच दाखवते.
मैत्रिणींनो, शिवायला सुरुवात ही इथपासून करायची अशी, आणि नंतर सॉक्स तयार होतो. आता इथपासून आपण सुरुवात करूया. आता हे एकदम मध्ये म्हणजे बघितलं आहे तुम्ही एवढा, त्याच्यापेक्षा जरासा कमी म्हणल्यानंतर इथपर्यंत इथपर्यंत आपण शिवून घेऊ पहिलं हे. तर सुई ही मी ओवून घेतलेली आहे, फक्त आपण शिवून घ्यायचे. असं हे आपण इथपर्यंत घेऊया शिवून, म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडंसं कमी. मैत्रिणींनो, हा भाग इथपर्यंत आला शिवून हा. आता काय करायचं, हे पुढचं असं शिवून घ्यायचं. बघा, हे टोक आहे ना, ह्या टोकाला मिळवायचं आणि हे टोकाशी जोडून घ्यायची, हे लक्षात ठेवा. आता हे आपण शिवून घेऊया. हे असं शिवून घ्यायचं आणि हे असं शिवून घ्यायचं आणि हे पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, हे दोन भाग आता शिवून झाले असे त्रिकोणी. आता हा भाग मी शिवून घेते, हा भाग इथपर्यंत, आणि मग तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, हा भाग इथपर्यंत शिवून घेतला, हा भाग इथपर्यंत शिवून घेतला, नंतर हे भाग शिवून घेतले दोन्ही, हा आणि हा, हा हा आणि हा. सगळं शिवणकाम झालं. आता फक्त सुलटा करायचा आहे आपल्याला. आणि हा पाय घालण्याचा इकडचा भाग आहे. बघा, असा हा सुंदर असा हा सॉक्स तयार झालेला आहे. खाली ठेवल्यानंतर हा असा दिसतोय पहा, इकडून हा असा दिसतोय पहा. मैत्रिणींनो, हा सॉक्स असा तयार झालेला आहे. आता अशी आडवी एखादी वस्तू जर ठेवली तर हा हा भाग असा फुगीर दिसतो आणि हा असा दिसतो. तर हा बघा, व्यवस्थित ओढून व्यवस्थित बसवला ना तर हा सॉक्स असा सुंदर दिसतो पहा. असा हा सुंदर सॉक्स आपला तयार झालेला आहे. सोपा, सुटसुटीत, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा सॉक्स शिकवलेला आहे. हा तुम्ही सॉक्स हिवाळ्यामध्ये तयार करा आणि वापरा. दोन पायाचे दोन तयार करून संध्याकाळी झोपताना हे सॉक्स घालत जा. आणि ह्या विणकाम करताना काही अडचण आलीच तर मला कमेंट करून कळवा. आता आपण नंतर भेटूया माझ्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.